नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. 25 सप्टेंबर आज आहे. बोलून बोलून माझा घसा बसलाय. 11:15 रात्रीचे वाजलेत आणि मी आत्ता विरार वेस्टला सगळ्या ठिकाणी फिरतोय. संपूर्ण विरार वेस्ट जलमय झालंय. सगळे मुख्य रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. गुडघ्या एवढं पाणी आहे आणि मी आत्ता ओल्ड कॉलेजच्या समोर आलेलो आहे. इथलं जर दृश्य आपण बघितलं तर आता माझ्या कॅमेऱ्यावर सगळं पाणी आल्यामुळे तुम्ही बघा, इथे पूर्णच्या पूर्ण
आणि भरपूर पाणी भरलं.
हो. पण जर इकडे आपण जर बघितलं, एकच मिनिट, जर इथली परिस्थिती बघितली तर पूर्ण ओल्ड कॉलेजच्या समोर आहे बघा. ओल्ड कॉलेजच्या समोर एकही गाडी जाऊ शकत नाही, एवढं पाणी आहे. हे ओल्ड कॉलेज समोरच आहे. पण मी तुम्हाला सांगतो, विरार वेस्टला ग्लोबल सिटी, डीमार्टचा परिसर, तिरुपती नगर, गोकुळ टाउनशिप, विराट नगर, यशवंत नगर, MB state, Virar वेस्टचा मुख्य रस्ता, जुना जकात नाका ते गोकुळ टाउनशिप, सगळ्या भागामध्ये पाणी भरलेलं आहे. आणि अमित कोठारी यांनी म्हटलं, स्टेशन पर कितना पानी है? इसके पहले का मेरा वीडियो live किया वो देखो, तब पता चलेगा कितना पानी है. अब मेरा इंटरनेट भी ख़त्म होने को आया मोबाइल का और मोबाइल का बैटरी भी ख़त्म होने को आया है. पर ये ओल्ड कॉलेज के इधर इतना पानी है. आणि एक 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 मिनिट, एक मिनिट, एकच मिनटं, एकच मिनटं, मी बोलून घेतो, मग मी येतो.
मी काय बोलतो?
आता या रोडवरनं मी आलो, बायपास रोडवरनं, तर या बायपास रोडवर पण गाड्या बंद पडत आहेत. जकात नाक्यावरनं हा जो ओल्ड कॉलेज, नवीन कॉलेजकडे येणारा हा जो रोड आहे, हा सगळा इथे पाण्याखाली गेल्यामुळे इथे गाड्या बंद पडत आहेत. इथे मी कसा बसा पोहोचलो इकडे, पण या रोडवर पण पाणी आहे. आणि बऱ्याच लोकांनी मगाशी विचारलेलं की उद्या शाळा चालू आहेत का, तर पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी ऑफिशियल ऑर्डर काढलेली आहे. उद्या सर्व शाळा, महाविद्यालय, अंगणवाडी, म्हणजे सर्व प्रकारच्या शाळा उद्या सर्व प्रकार. ताहिरा दांडेकर यांनी म्हटलं, मयुरेश भाऊ, नालासोपाराची पण हीच कंडिशन आहे. मी विषय पूर्ण करतो. उद्या 26 तारखेला, उद्या 26 सप्टेंबर रोजी सर्व प्रकारच्या शाळा, महाविद्यालय यांना पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सुट्टी जाहीर केलेली आहे. हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा. उद्या शाळा, महाविद्यालय, अंगणवाडी, माध्यमिक शाळा, प्राथमिक शाळा, सर्व प्रकारच्या शाळा, महाविद्यालय उद्या पालघर जिल्ह्यामध्ये बंद असतील.
अजून उद्या सुद्धा लोकल ट्रेन लेट आहेत आज, अनुप जांभीलकरांनी म्हटलेलं आहे. हे बघा, इथे सुद्धा हीच परिस्थिती आहे जे दाखवलं. आणि मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की उद्या जर खूप गरज असेल, हा व्हिडिओ तुमच्या कंपनीमध्ये, ऑफिसमध्ये पाठवा की हे पाणी काय रात्री ओसरेल असं मला वाटत नाही. जर रात्रभर पाऊस पडला तर उद्या सकाळी रिक्षा चालू राहतील का? तुम्ही ट्रेन पकडायला जाऊ शकता का? त्यामुळे ज्यांना वर्क फ्रॉम होम आहे त्यांनी वर्क फ्रॉम होम करावं. उद्या शाळा कॉलेज बंद आहेत, त्यामुळे मुलांना तुम्ही शाळा कॉलेजमध्ये पाठवू नका. ज्यांना घरी राहता येईल त्यांनी घरी राहावं आणि स्वतःची काळजी घ्यावी, एवढंच आवाहन या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. आपल्याला काय वाटतं ते आपण कमेंट करून सांगा. याच्या आधीचा व्हिडिओ जवळपास 55 ते 57 मिनिटाचा झालेला आहे आणि हा विरार शहरातला सगळ्यात मोठा. आशिष मिश्राने म्हटले उद्या पूर्णपणे ऑफिस वगैरे बंद ठेवलं पाहिजे. मीना मकवाना याने म्हटले नमस्कार मयुरेश भाऊ. हा विवा कॉलेज जवळचा एरिया आहे, पण हा फक्त विवा कॉलेज तर हा सखल भाग आहे. हा नारायण घाडे याने म्हटलं धन्यवाद साहेब, तुम्ही विरार पश्चिम भागात भावी नगरसेवक आहेत, धन्यवाद. गौरव तिवारीने म्हटलं आपला टाउनशिपचा रोड पण दाखवा ना. आता सगळ्या ठिकाणी पोहोचणं मला शक्य नाही आहे सगळ्या ठिकाणी मी, कारण एवढं पाणी भरलंय की कसं बसं पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, पण अख्ख्या विरारमध्ये पाणीच पाणी भरलंय तर कुठला रोड वेगळा दाखवण्याची गरज आहे. Gokul township, Tirupati Nagar, global city, MB state, Virat Nagar, Yashwant Nagar, Virar ईस्टला पण पाणी भरलेलं आहे. प्रशांत यांनी म्हटलंय, प्रशांत गुरव यांनी विराटनगर सगळं पाण्यात गेलं, तिकडे या. तर मी आता येतो विराटनगरला, कारण मी राहतोच यशवंत नगर, तिकडेच राहतो मी, मी येतो. पण तुम्हाला मी सांगतो की राजेश फुलानी फ्रॉम माउंट अबू हे माझा व्हिडिओ बघतायत. आर्याने म्हटलं मनवेलपाडा चाळीमधल्या रूममध्ये पाणी भरले, खूप वाईट परिस्थिती आहे. मी यायचा प्रयत्न करतो, पण आता वेस्टवरनं ईस्टला यायला प्रयत्न करतो मी पोहोचण्याचा, पण आता इतकं पाणी भरलं आणि पाणी वाढतच चाललंय, त्यामुळे मी आता घरी कसं जायचं, कारण माझी स्वतःची गाडी ही हा ओल्ड कॉलेजचा एरिया आहे, पण ओल्ड कॉलेज असो न्यू कॉलेजचा परिसर असो, डीमार्ट, तिरुपती नगर यांची गाडी बंद पडली आहे. त्याच्यानंतर यशवंत नगर, जिकडे महानगरपालिकेची 250 करोडची बिल्डिंग झाली आहे, तिकडेच पाणी भरलं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेला सगळं विरार शहरामध्ये जलमय परिस्थिती होते ना, ज्यावेळेला विरार शहरामध्ये सगळं पाणी भरते तेव्हाच यशवंतनगरला पाणी भरते. यशवंतनगरला पाणी भरलं याचा अर्थ अख्ख्या विरार वेस्टमध्ये पाणी भरलं. हा मला गेल्या 7-8 वर्षाचा अनुभव आहे.
विनय युनिक इम्पेरिया बघत पण पाणी भरलं आहे. विरार ईस्टला पण पाणी भरलं आहे. सुनीता जॉईल यांनी म्हटलंय विरार ईस्टला मी येतोय. आता व्हिडिओ सगळ्यांना पाठवा की उद्या शाळा कॉलेजला पालघर जिल्ह्यामध्ये वसई विरारमध्ये, संपूर्ण वसई विरारमध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये शाळा कॉलेज महाविद्यालय सगळ्याला पालघर जिल्हाधिकाऱ्यांनी सुट्टी दिलेली आहे. उद्या मुलांना शाळा कॉलेजमध्ये पाठवू नका. मयुरेश वाघ तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे, तत्पर आहे. पुन्हा एकदा ईश्वरना live येतो थोड्या वेळामध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम. कीर्ती पाटील यांनी म्हटलं डोंगरपाड्यात पाणी भरल्यामध्ये घरामध्ये पाणी आहे. आता डोंगरपाड्यात यायचा मी प्रयत्न करतो. बरं ठीक आहे, ठीक आहे, मी येतो, विरार ईस्टला येतो. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.